वंचित बहुजन आघाडीच्या जागेसाठी आपण इच्छुक असल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी दिली. नांदेड लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हा बदनाम उमेदवार आहे, म्हणूनच मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नांदेड लोकसभा निवडणूक लढणार आहे, अशी माहिती ओबीसी नेते ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, ॲडव्होकेट कमलकिशोर चौदंते, सचिन पेटकर आदींची या पत्रकार परिषदेत उपस्थिती होती. मी वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे. मी ओबीसी समाजासाठी भरपूर काम केले, पण वंचित बहुजन आघाडी हा एक तुल्यबल राजकीय पक्ष असल्याने त्यात प्रवेश करून त्या पक्षासोबत लोकसभा निवडणूक लढविणार आहे, अशी प्रतिक्रिया अविनाश भोसीकर यांनी दिली.
मी या जिल्ह्यामध्ये इथल्या प्रस्थापितांना हरवणं हे माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा मत मुद्दा आहे आणि ती हरवण्याची ताकद वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि या ठिकाणचा सर्व ओबीसी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आहे. श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही नरसीला ओबीसी महामेळावासुद्धा या ठिकाणी घेतलेला होता आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या व वतीने त्या ठिकाणी मी उमेदवारी मागणी केलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, राज्य पदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे माझ्या नावाचा अतिशय पॉझिटिव्ह विचार करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
तुम्हाला सांगितलं का बाळासाहेबांना भेट झाली तर देणार काय नाही, तुम्हाला काय आश्वासन दिले?
नाही, माझा पूर्ण सकारात्मक विचार करण्यासंदर्भात मला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी माझं सर्व कार्य साहेबांना परिचित असल्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की मला तिकीट मिळेल. नाही, त्या ठिकाणी जी काही लढण्याची ताकद आणि सगळ्या गोष्टीमध्ये आज ओबीसीला वंचित बहुजनांच पक्षाची अत्यंत गरज आहे आणि एक ओबीसीचा कार्यकर्ता या नात्याने आणि श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांवर एक विद्यार्थी जीवनापासून त्यांचा एक फेथफुल फॉलोअर असलेल्यामुळे मला असं वाटतं की हे दोन शक्ती सगळ्या संपूर्ण समाज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहे आणि त्यांची सगळी ताकद लागली तर निश्चित आम्ही इथल्या जिल्ह्यातले हे भ्रष्ट आणि प्रस्थापित राजकारण्यांना आम्ही शंभर टक्के इथं हरवू शकतो. भाजप आणि काँग्रेस दोघालाही आम्ही हरवण्याची ताकद या ठिकाणी आम्ही करू शकतो.
तुम्ही प्रवेश केले की करणार आहे आणि कोणी पदाधिकारी इथे दिसत नाही वंचितचे?
नाही, माझ्यासोबत वंचितचे पदाधिकारी ॲडव्होकेट कमलेश चौदंते इथं उपस्थित आहेत आणि मी त्या ठिकाणी गेली चार पाच वर्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली सतत काम करतोय, त्यामुळं असं काही वेगळं काही असण्याचं कारण नाही.